नमस्कार नाशिककरांनो, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या या लक्ष न्यूजच्या स्टुडिओत एक असेच आगळेवेगळे व्यक्तिमत्व आलेले आहेत. नाशिक शहरात दिवसेंदिवस काही अशा गोष्टी घडत आहेत की ज्या माध्यमातून वाचा फोडायचं काम या लक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण करत आहोत. आज असेच एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर वैद्य डॉक्टर विक्रांत जाधव सर आपल्या बरोबर उपस्थित. मी त्यांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर एच आर आणि ॲडव्होकेट आणि थोर विचारवंत असलेले श्री श्रीधर व्यवहारे सर आपल्या बरोबर आहेत. नमस्कार व्यवहारे सर.
नमस्कार नमस्कार.
सर, प्रोफेशनल क्षेत्रात मी जास्त वेळ घेणारच नाही, नो बकवास सीधी बात. प्रोफेशनल क्षेत्रातील व्यक्तींवर खुलेआम हल्ले होत आहेत. मग डॉक्टर असतील, वकील असतील किंवा अजून काही प्रोफेशनल क्षेत्रात काम करणारे व्यक्तिमत्व असतील, नक्की चौकट कशी आखली पाहिजे आणि याबद्दल काय दक्षता बाळगली पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
धन्यवाद कौशल वाखरकर. आजच्या या महत्त्वाच्या विषयाला आपण हात घातला त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. Laksh News नेहमीच अशा विषयांवरती चर्चा घडवत असतात. नाशिकमध्ये बेसिकली क्राईमचा रेशो हा काही प्रमाणामध्ये वाढतोय असं दिसतंय. मध्यंतरी नाशिकमध्ये ड्रग्सचं मोठं एक प्रकरण झालं, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रोफेशनल्स म्हणजे जे व्यावसायिक आहेत नाशिक शहरातील, याच्यावर हल्ले होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने हल्ले होत आहेत. मग तो कदाचित डॉक्टर असेल, वकील असेल किंवा औद्योगिक क्षेत्राचा उद्योजक असेल किंवा एच आर मॅनेजमेंट सेक्टरमधले एच आर मॅनेजर्स असतील, यांच्यावरती भ्याड हल्ले केले जातात. त्यांना वेळी अवेळी मारहाण केली जाते, अनेक दुखापती घडवल्या जातात आणि याच्यामुळे नाशिकमधलं एक लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन ही कुठंतरी एक खराब होते असं वाटतंय. मला असं वाटतं की या क्षेत्रामध्ये सर्वांनी लक्ष घालणे अत्यंत गरजेचं आहे. आणि बेसिकली आत्ता नुकताच श्रीरामपूरला वकील दाम्पत्यांवरती हल्ला झाला, त्यांचा जीव घेतला गेला. तसंच डॉक्टरांवरती पण आपण बघतो की वेगवेगळे हल्ले होतात. तर मला असं वाटतं डॉक्टरांचा याविषयी वैद्य विक्रांत जाधव चांगले बोलू शकतील. मी त्यांनाच विनंती करतो की आपण जरा मार्गदर्शन करावं.
मुळात म्हणजे कालचा हल्ला डॉक्टर कैलास राठी हा नुकताच एक नवीन हल्ला आपण बघितला, पण आजपासून अठ्ठावीस वर्षापूर्वी डॉक्टर अमोल मोकाशी जे होमिओपॅथीचे तज्ज्ञ होते त्यांच्यावरती एक मोठा हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये त्यांचा प्राण गेला.
त्यावेळेला नाशिक हादरलं होतं खरं, कारण त्यावेळेला रुग्णाने केलेला हल्ला होता. रुग्णाला जे काय असेल ते <clears throat> कदाचित बरं नाही वाटलं किंवा काय असं असेल ते, पण याच्यामध्ये आणि नंतर मध्ये मध्ये आपण बघतो की कोणाच्या तरी हॉस्पिटलवर चाललेले हल्ले, म्हणजे त्याच्यामध्ये मोठे हॉस्पिटल्स पण आहेत, कोविडमध्ये हल्ले झाले काही, तर त्या त्यावेळेला त्याच्यावरती निषेध केला गेला. पण या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट समोर येते की वैद्य, परिचारक, रुग्ण यांची काहीतरी चौकट कुठेतरी आहे, म्हणजे ती त्यांना त्यांना मर्यादा कुठेतरी ठेवली पाहिजे, काय काय करायला पाहिजे. म्हणजे एक वैद्य किंवा डॉक्टर यांच्यामध्ये ज्याला आपण प्रोफेशनल इथिक्स म्हणतो ते ते पाळले गेले पाहिजे. रुग्णाने त्या पद्धतीने केलं पाहिजे. रुग्णाचा एखादा रुग्ण असतो, आपण वैद्य पण एक माणूस आहे, रुग्ण पण एक माणूस आहे. वैद्य त्याचे प्रोफेशनल इथिक्स पकडणार आणि रुग्ण नाही पकडणार किंवा परिचारक नाही पकडणार, असं कॉम्बिनेशन कधीच होऊ नाही शकत. म्हणजे ज्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आपण आहोत त्या, म्हणजे मला नाही आवडलं म्हणजे हे लहान मुलासारखं झालं की मी त्याला दिलं नाही एखाद्या पाल्याने तर पालकाने, तर ते पाल्य त्याला काहीतरी फेकून मारतो. तर असं अशी गोष्ट घडायला नको, कारण ती मॅच्युरिटी लेवल मधली आहे. आता आपण जर विचार केला की प्रत्येक गोष्टीला एक नियम आहे की तुम्हाला काय काय दिलंय, तुम्ही दिल्यानंतर काय, याच्यातून तुम्ही बघितला आहात तर मला असं वाटतं लीगल ऍडवायझरी पूर्वी असं कधीच नव्हतं की पेशंटकडनं लिहून घेतलं जायचं, पेशंटचे सही घेतली जायची. ऑपरेशनच्या वेळेचं ठीक होतं, पण त्याच्या पूर्वी सुद्धा पेशंट आज विविध ठिकाणी पेशंटची सही घेतली जाते, कारण कारण हा प्रकार तसा घडला म्हणून. कारण डॉक्टरांना खूप फेस करावं लागलं काय काय डॉक्टरांना की बाबा पेशंट म्हणतात की तुम्ही असं आम्हाला सांगितलंच नाही. आता डॉक्टरांच्या मला असं वाटतं जेवढं हातात असतं तेवढं डॉक्टर करतो, त्याच्या पलीकडे करत नाही. दुसरी गोष्ट, नेहमी डॉक्टर, आता डॉक्टर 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 हे एक व्यक्तिमत्व असं आहे की डॉक्टर की विश बरोबर ते असंख्य व्यवसायामध्ये नडले जडलेले आहेत. म्हणजे काही लोकांचे मेडिकल स्टोअर्स आहेत, काही लोकांचे आहे कुठे इन्व्हेस्टमेंट्स असतात. आता हे जे आहेत हे वैयक्तिक विषय आहेत त्यांचे, आणि मला असं वाटतं वैयक्तिक आयुष्यात आयुष्याचा संबंध त्यांच्या त्यांच्या मूळच्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी किंवा त्यांचे त्यांचं जे मंदिर आहे चिकित्सा मंदिर त्या ठिकाणी यायला नको असं मला वैयक्तिक वाटतं, कारण ती चौकट आपल्याला मांडली पाहिजे. दुसरी गोष्ट, एखादी गोष्ट घडली नाही म्हणून त्याला मारणं म्हणजे हा क्रिमिनल माइंडच झालंय की बाबा नाही मला नाही मिळालं म्हणून मारलं. म्हणजे शेवटी असं आहे की आपण म्हणतो ना, भिकारी पूर्वी लांब होते, त्याच्यानंतर ते सिग्नलच्या जवळ आले, त्याच्यानंतर ते आपल्या गाडीपर्यंत आले कधीच कळलं नाही, आणि आता ते गाडीच्या आतमध्ये बघतात की ते काही नाही देत असेल तर ते बघतात की पाण्याची बाटली आहे का पाण्याची. म्हणजे थोडक्यात काय की हा जो ही जी परिसीमा कुठेतरी ओलांडायला व्यक्ती जाते तर ही व्हायला नको, आणि ही परिसीमा ओलांडली नाही तर ते होईल. कारण हे कशासाठी म्हणजे आता आपल्याला ताबडतोब काहीतरी लवकर मिळावं, फास्ट ऍक्शन मिळावी म्हणून हा केलेला प्रयत्न आहे. तर ह्या डॉक्टरांच्या किंवा व्यावसायिकांचे जे हल्ले आहेत ते ते हल्ले काही डॉक्टर्स, काही व्यावसायिक कदाचित कुठेतरी काहीतरी चुकीचं वागत असतील, पण त्याच्यामुळे संबंध फ्रॅटर्निटीला व्हायला नको किंवा संबंध ते वागतायत म्हणून सगळ्या रुग्णांनी किंवा डॉक्टरशी संबंधित असलेल्यांनी तसं वागणं हे कुठच्याही चौकटीत बसणारं नाहीये. म्हणजे मुळात
डॉक्टर साहेब, मला प्रकर्षाने काही गोष्टी ऑब्झर्व झाल्या आणि जाणवल्या, त्या मी सांगू की डॉक्टरचं मेन काम आहे की त्यांनी डॉक्टरकी करावी, पेशंट सांभाळावे, त्याची तब्येत चांगली करावी. वकिलांनी आपला ज्युरिस्डिक्शन त्यांनी जी पातळी ती, पण असं आढळतं की हे व्यावसायिक जे आहेत आपला मेन फोकस असलेला धंदा सोडून इतर ठिकाणी डायव्हर्सिफाय झालेले आहेत. जसे की मी आता एका एक गोष्ट एक केस बघताना की डॉक्टर व्याजाचा धंदा करतात, त्याच्यानंतर काही डॉक्टर प्लॉट्सचे किंवा जागेचे व्यवहार करतात. त्यामुळे अनेक म्हणजे मेन तुमचा बिझनेस बाजूला राहतो आणि इतर क्षेत्रामध्ये वळल्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी इन्व्हाइट करून घेतल्या, जेणेकरून वेगवेगळे प्रॉब्लेम, सोशल क्राईम्स निर्माण होत आहेत. तर याच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे? काही कट प्रॅक्टिसेसचा इश्यू असतो.
मला असं मला असं वाटतं की जे वैयक्तिक आहेत ना, समजा प्लॉटचा व्यवसाय झाला, त्यांनी त्याची दुकानात दुकानं काढली, तर हे विषय जे आहेत तिथे डॉक्टर की वैद्यकीय व्यवसाय किंवा वैद्यकीय व्यक्तिमत्व संपून जातं, त्याच्या पुढचं व्यक्तिमत्व चालू होतं, मग तो माणूस म्हणून आपण गृहीत धरतो. म्हणजे तो म्हणजे एखाद्या मला असं वाटतं की एखाद्याचा एखाद्याचा वाद कुठच्याही दुसऱ्या कारणाने झालेला असेल आणि तो वैद्यकीय विषयाशी संबंधित नसेल तर तो आपण वैद्यकीय चौकटीत न घेतलेला बरा असं मला वाटतं. आणि शेवटी तो तो माणूस आहे तो ते तसा वागतो. आता मला जर वाटतं, मला आठवतं तुमच्या क्षेत्रातलं डॉक्टर सुधाकर एम साने यांच्याकडे प्रचंड मोठ्या डिग्र्या होत्या मुंबईचे, आणि त्यांना एका वकिलाने असं चॅलेंज केलं, तर चॅलेंज केलं म्हणून सुधाकर एम साने हे मोठे, त्यांचं हॉस्पिटल मोठं, त्यांनी काय करावं, त्यांनी एल एल बी केलं आणि एल एल एम केलं आणि ते फर्स्ट आले युनिव्हर्सिटीमध्ये, आणि त्यांनी सनद पण घेतली की मी एक तरी केस लढवून दाखवली. आता डॉक्टर, आता अशा अशा गोष्टी अर्थातच ते उदाहरणं आहेत काही, पण मला असं वाटतं की जिथे त्या व्यक्तीने त्याचा स्वतःच्या व्यवसायाशी निगडीत, कारण मला मला जर विचाराल तर मी जर बत्तीस वर्ष प्रॅक्टिस करतोय आणि त्याच्या अगोदरची माझी दहा वर्ष शिक्षणाची, आता ही बेचाळीस वर्षाची केल्यानंतर मी वेगळ्या विषयात जाणं हे वेगळ्या विषयात जाणं हे मला मला कुठेतरी खटकणारी गोष्ट आहे माझ्या वैयक्तिक. हा, इन्व्हेस्टमेंट आणि हे तुम्ही करा, पण तो त्याच्यातून जर वाद झाले तर मग तो इन्व्हेस्टमेंटचाच माणूस असेल, तो डॉक्टर की त्याला पकडू नये असं मला तरी वाटतं.
हे बघा, जसं डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे घडत आहेत. म्हणजे उद्योजकांना मारहाण केली जाते, एच आर मॅनेजर असतो त्याला युनियनचे लोक मारतात, मर्डर करतात, काहींना चाकू हल्ला पण झालेला आपण बघितलेला आहे. औरंगाबादला एका कंपनीमध्ये जिवंत जाळलं मॅनेजर एच आर. तर अशा काही घटना घडत आहेत.
तुम्ही ॲज अ सायकोलॉजिकल एक विचार की ह्या अशा गोष्टी का घडत आहेत आणि त्या घडू नये याच्यासाठी काय करता येऊ शकेल, याच्याविषयी तुम्ही आपण काय सांगू शकता?
मला असं वाटतं याला मल्टिपल कॉजेस आहेत. म्हणजे आता एखाद्याची मानसिकता बदलणे, कारण आपण जे म्हणतो ना फास्ट ऍक्शन, मला काहीतरी पटकन मिळालं पाहिजे आणि मला का नाही माझ्या कर्तृत्वाच्या व्यतिरिक्त मिळालं पाहिजे, ही एक वेगळी मानसिकता मनात असते आणि त्या मानसिकतेतून हे घडत असावं. कारण आपल्याला आपल्याला अभ्यास नाहीये. पुढे मागे बघा, आता कॉपीची प्रकरणं खूप होतात, मग माझा अभ्यास नसताना मला ते मिळालं पाहिजे ही गोष्ट खूप चुकीची आहे. आणि त्यामुळे माझ्याकडे कपॅसिटी नाहीये, पण आता गाड्या चोरणं, हे चोरणं, हे सगळं त्याच्याशीच निगडीत आहे ना. की ज्या वेळेला आपण म्हणतो की बाबा बेकारी वाढली आहे म्हणून कोणीतरी गाड्या चोरतंय, कोणीतरी हे करतंय, पण नाही, मला ही कुठेतरी चौकट माणसाची मान मानसिकता कुठेतरी बदलत चालली आहे. त्याला मेहनत घेतल्याशिवाय काहीतरी यायचंय. त्याच्यामुळे एक गोष्ट अशी नाही ही ही मला असं वाटतं प्रत्येकाला असं वाटत असावं की मला काही न करता मिळावं, प्रत्येकाला असं वाटू शकतं.
डॉक्टर, एक गोष्ट आता रिसेंटली एक केस सगळ्यांनी आपण अभ्यासली असेल की नाशिकमधील एक प्रतिष्ठित डॉक्टर जो सायबर क्राईममध्ये इन्व्हॉल्व्ह झाला होता, म्हणजे थोडक्यामध्ये त्याला काहीतरी एक लिंक आली आणि त्याच्यातून त्यांनी काही लाख रुपये म्हणजे तीस चाळीस लाख रुपये त्या याच्यामध्ये स्वतःचे घालवले. डॉक्टर्स ही कम्युनिटी सुद्धा का या गोष्टींकडे आकर्षित होते, का अशा पद्धतीच्या क्राईममध्ये अडकतायत, का आपले पैसे वाया घालवत आहेत, का why the doctors are doing this, हा एक मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर आहे.
मला असं वाटतं हा आता डॉक्टर सगळी कम्युनिटी तशी नाहीये आणि तुम्ही डॉक्टरच्या मागे माणूस आहे ही गोष्ट लक्षात घ्या. त्या माणसाची मानसिकता तशीच जाणार आहे. डॉक्टर ही मला असं वाटतं डॉक्टरांनी रुग्णाशी कसं प्रामाणिक राहावं, त्याच्या चिकित्सेशी कसं प्रामाणिक राहावं, त्याच्या शास्त्राशी कसं प्रामाणिक राहावं, ही एक चौकट आहे. पण याच्या व्यतिरिक्त त्याला एखाद्या माणसाच्या मनात माणूस म्हणून त्याला म्हणायचं की मला आता लॉटरी करतात, लॉटरी करतात म्हणजे तेच झालं ना की लॉटरीमध्ये लागतात, तर ते लॉटरी काढणं हे भरपूर आहे. हे राज्य सरकार, कित्येक राज्यांची सरकार ऑफिशियली काढतात की लॉटरी लावा. <clears throat> म्हणजे लोकांना काय आकर्षण आकर्षण होतं की मला जर याच्यातून मिळालं तर काय, म्हणून मग त्याला त्याला असं वाटतं की मी याच्यातून, आता डॉक्टर्सला जर तुम्ही एक उदाहरण दिलं तर मी म्हणतो की तो डॉक्टर म्हणेल की बाबा मला एक हॉस्पिटल छानसं बांधायचंय म्हणून मी त्याच्यातून पैसा येईल का केला, असं व्यक्ती युक्तिवाद होऊ शकतो. पण व्यक्ती म्हणून एका डॉक्टरला एक माणूस म्हणून बघावं आणि वैद्यकीय व्यवसाय करताना वैद्यकीय शास्त्र, तो व्यवसाय, रुग्ण यांच्याशी त्याने प्रामाणिक राहणं ही पहिली गोष्ट. यांच्याशी त्यांनी प्रामाणिक राहावं. एरवी माणूस म्हणून करताना मग बघा, माणूस म्हणून म्हणताना तुम्ही दोन विभाग एका माणसामध्ये दडलेले आहे तो हा पणा. म्हणजे आता कित्येक आपण क्रिमिनल्स बघतो, क्रिमिनल्सशी वैयक्तिक बोलायला गेलं तर ते खूप प्रेमळ असतात, पण ते क्रिमिनल्स असतात. म्हणजे ती मुवमेंट म्हणजे त्यांनी क्राईम का केला तर त्याच्यावरती एरवी ते प्रेमळ असतात. म्हणजे कित्येक वेळेला पोलिसांचं सुद्धा कन्फ्युजन होतं की अरे हा इतकं चांगलं बोलतो आणि हे, मग ह्या दोन याच्यामध्ये खूप तफावत आहे. पण पण आणि परंतु पुन्हा एकदा प्रत्येक व्यवसायाचं प्रत्येक व्यवसायाची चौकट समजून घेण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा. ही याच्यातली याच्यातली बोध हा आहे. आणि तो जरी माणूस असला तरी त्या माणसावरती ज्या वेळेला वैद्य, डॉक्टर, वकील, उद्योजक हे जेव्हा हे हे जेव्हा चित्र लागतात तर त्यांना त्या चित्रांना धरून त्यांचं व्यक्तिमत्व करणं आवश्यक आहे.
डॉक्टर साहेब, मला एक महत्वाच्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष घ्यायचं आहे की हे सर्व प्रोफेशनल जे आहेत समाजामध्ये, व्यावसायिक जे काम करतात, यांना कायद्याचं प्रोटेक्शन, डॉक्टरांवरती हल्ला झाला त्यांना काही प्रोटेक्शन मिळतं का आणि ते सफिशियंट असतं का, किंवा याच्यासाठी काय करता येऊ शकतं का? असे काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे अनेक व्यावसायिकांचे व्यवसाय पण धोक्यात आले, त्यांचं पर्सनल लाईफही धोक्यात आलेलं आहे. तर कायदेशीर प्रक्रियेमध्ये काही अडथळे आहेत का की जेणेकरून प्रोफेशनल्स आपला व्यवसाय करण्यास मागे पुढे बघतात किंवा घाबरतात? ऑपरेशन करणारा डॉक्टर जर घाबरायला लागला तर त्यांनी काम कसं करायचं? याच्याविषयी तुमचं काय म्हणणं?
मला असं वाटतं की आता जो मेडिकलचा कायदा आहे ना तो खूप चांगला आहे. म्हणजे आता डॉक्टरचं प्रोटेक्शन सुद्धा जे काय आहे लिगल प्रोटेक्शन, म्हणजे आपण व्यक्तीकडून लिहून घेतो वगैरे वगैरे, परमिशन घेतो त्याच्यात, हे जे आहेत हे लिगली मला असं वाटतं माझ्या दृष्टीने ते स्ट्रॉंग आहे सध्या तरी, म्हणजे त्या बाजूने. म्हणजे ते आणखी स्ट्रॉंग असणं, आणखी त्याला स्ट्रॉंग केलं तर असं दुबळेपणा दुसऱ्याला पण यायला नको असं पण आहे. कोणी त्याचं कसं होतं, असं बऱ्याच वेळेला आपल्याला लक्षात येतं की खूपशे लोक चांगले असतात, त्यांचा काय प्रॉब्लेम येत नाही, पण एक माणूस त्या गोष्टीचा फायदा घेतो. मला जेवढं आपल्याकडे लॉ हा तोडण्यासाठी पहिल्यांदा निर्माण होतो आणि नंतर मग पुढच्या गोष्टी, तर त्याचं व्हायला नको असं मला वाटतं. म्हणजे प्रोटेक्शन <clears throat> त्या बघ, ही हे टीमवर्क आहे, हे चौकट आहे की डॉक्टर, रुग्ण आणि त्याचा व्यवसाय याच्यामधली चौकट मांडणं खूप आवश्यक आहे. की ही चौकट त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या व्यवसायाशी निगडीत असलेली तत्व ती बाळगून पुढे चालणं हे हे याच्यातलं मला वाटतं सगळ्यात चांगलं उत्तर आहे.
डॉक्टर साहेब धन्यवाद. मला असं वाटतं की जे विविध व्यावसायिक आहेत, म्हणजे तो उद्योजक असेल किंवा तो एच आर मॅनेजमेंट करणारा असेल, वकील असेल किंवा डॉक्टर असेल किंवा इतर व्यावसायिक पण आहेत, प्रत्येकाचे व्यवसाय या कारणास्तव धोक्यात येतात आणि त्यांच्या लाईफला काहीतरी घडतं. हे घडू नये याच्यासाठी आजचं हे आपण डिबेट आपण हे ठेवलेलं होतं. परंतु प्रत्येकाने, समाजातील प्रत्येकाने एक भान लक्षात घ्यावं की व्यावसायिक हे आपलं आपल्यासाठी मदत करणारा असतो. डॉक्टर कोणाचा तरी जीव वाचवत असतो, वकील चुकीच्या गुन्ह्यामध्ये जर असेल तर त्याला वाचवायचा प्रयत्न करतो, उद्योजक रोजगार देतो. अशा पद्धतीने काम करणारी ही जी सगळी मंडळी आहेत यांना आता मनामध्ये एक भीती बसलेली आहे की मी माझं काम करू का नको, मी माझा व्यवसाय करू का नको, मी माझी नोकरी करू का नको. तर अशा प्रत्येकामध्ये संभ्रमावस्थेत आहेत आणि अशा ज्या गोष्टी घटना घडतायत याला कुठेतरी खीळ बसली पाहिजे आणि याचे अनेक प्रश्न हे समाजापुढे गेले पाहिजेत असं आमचं मत आहे. आम्ही व्यावसायिक आहोत, प्रत्येकाच्या मनात एक भीती आहे की ह्या गोष्टी घडूच नये, पण घडू नये याच्यावरती स्वतःचं पण आत्मपरीक्षण करणं तेवढंच गरजेचं आहे की मी हे करतोय ते बरोबर करतोय का, समाजाच्या हिताचं आहे का, माझ्या क्लायंटच्या हिताचं आहे का, माझ्या पेशंटच्या हिताचं आहे का, हे सुद्धा आपण बघणं तेवढंच गरजेचं आहे. मला असं वाटतं याच्यावरती मोठं चिंतन परत घडणं आवश्यक आहे आणि आपण याच्या बाबतीत डेफिनेटली आपण विचार करूया आणि सर्वांपर्यंत पण आपण हा विषय देऊया की प्रत्येकाने आत्मचिंतन करा, whether we are doing correct or wrong.
प्रत्येकाला जो ज्या क्षेत्रामध्ये जो गेलेला आहे प्रत्येकाला, म्हणजे ज्या वेळेला शिवाजी महाराज होते किंवा आपण तत्व बघितली की एकाने एक काम केलं तर त्या कामाशी त्याने प्रामाणिक राहावं, त्या कामाशी चौकट ठेवून असं प्रत्येकाने ठेवलं तर मला असं वाटतं चांगलं होईल. त्याच्यामध्ये क्रिमिनलायझेशन होऊ शकतं, कुठेतरी काहीतरी होऊ शकतं, पण जर ठेवलं तर मला असं वाटतं की त्याचं खूपच चांगलं पडसाद मिळेल. म्हणजे आजच्या याचं आणखी चिंतन होणं गरजेचं आहे, पण त्या चिंतनामध्ये वाद न होता कुठेतरी दिशा मिळणं हेच त्याच्यामधलं मोठं ध्येय असावं.
Thank you doctor, very nice. म्हणजे खूप चांगलं एक आपले विचार सगळे मांडले. सगळ्या व्यावसायिकांच्या वतीने आम्ही समाजासमोर खरे प्रश्न पण आपल्यासमोर आणले, पण याच्यावर अनेक चिंतन आणि बैठका होणं गरजेचं आहे. सर्वांनी विचार करावा अशी सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
Thank you.